Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकांच्या तारखा, निवडणुका जशा जवळजवळ येऊ लागल्या आहेत तसतशी आता जोरदार मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये आता सर्वच पक्षांनी मोर्चेबांधणीला वेग घेतलेला आहे. जागा वाटपाकडे लक्ष वाढलेलं आहे, त्याचबरोबर उमेदवारी निश्चितीकडे लक्ष वाढलेलं आहे. फलटण कोरेगाव राखीव विधानसभा मतदारसंघामध्येही आता ज्या इच्छुक उमेदवार आहेत यांच्या गावभेटी मोठ्या प्रमाणावरती वाढलेल्या आहेत. गेल्या दोन हजार नऊ सालापासून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघावरती अनुसूचित जातीचे आरक्षण आहे. सलग तीन निवडणुका या ठिकाणी अनुसूचित जाती आरक्षित असलेल्या उमेदवाराच्या अनुषंगानं झालेल्या आहेत आणि आता ही चौथी आणि शेवटची निवडणूक या मतदारसंघामध्ये राखीवमधून होत आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये इच्छुक उमेदवारांनी आता गाव भेटींना वेग दिलेला आहे. गावे जवळपास एकशे छप्पन्न गावे हे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये येत आहेत. यामधील फलटण तालुक्यामधील एकशे एकतीस गावं आणि पंचवीस गावं ही कोरेगाव उत्तर कोरेगाव तालुक्यातली येत आहेत. अशी एकशे छप्पन्न गावं ही फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघामधून जे विद्यमान आमदार आहेत दीपक चव्हाण हे सध्या प्रत्येक तालुक्यात जास्तीत जास्त संपर्क वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं असतील, विकास कामाच्या भूमिपूजन असेल, त्याचबरोबर इतर कार्यक्रम असतील, या कार्यक्रमाच्या अनुषंगानं ते गावागावामध्ये पोहोचत आहेत, लोकांपर्यंत संपर्क साधून आहेत. याबरोबरच जे भारतीय जनता पक्षाचे फलटण कोरेगाव विधानसभा प्रमुख सचिन कांबळे पाटील आहेत यांनीही गाव भेटींचा दौरा वाढवला आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांनी संपूर्ण फलटण कोरेगाव मतदारसंघातील वेगवेगळ्या गावांमध्ये पोहोचून लोकांबरोबर संपर्क वाढवलेला आहे. याबरोबरच बुवासाहेब हुंबरे जे एक प्रस सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आहेत यांनीही फलटण तालुक्यातील वेगवेगळी गावं पिंजून काढले आहेत. ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे दिग्गज नेते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्याशी भेट घेऊन त्यांनी या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये संपर्क वाढवलेला आहे. पवारसाहेबांच्या माध्यमातून गावागावामध्ये जाऊन या ठिकाणी लोकांबरोबर बैठका घेऊन कार्यकर्त्यांच्या बैठका वाढवल्या वा वाढवल्या आहेत. त्याचबरोबर त्यांची नुकतीच पत्रकार परिषदही झालेली आहे. या ठिकाणी त्यांनी जाहीर आगामी निवडणूक कसल्याही परिस्थितीत दोन हजार चोवीसला फलटण कोरेगावची लढणारच असल्याचं या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. त्याचबरोबर शरद पवार जे त्यांचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या महाविकास आघाडी नेते आहेत, यांच्याबरोबरच महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे हे देखील माझ्या प्रचाराला येतील असंही त्यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर स्वर्गीय माजी आमदार धोंडीराम वाघमारे ज्यांनी फलटण मान फलटण या मतदारसंघाचं सलग दोन वेळा प्रतिनिधित्व केलं होतं, एकोणीसशे नव्वद साली आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली सलग दोन पंचवार्षिकला त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं.
त्यांचेच चिरंजीव जे आहेत अभय वाघमारे यांनीही आता फलटण कोरेगाव मतदारसंघ पिंजून काढण्याला सुरुवात केलेली आहे. अनेक गावागावामध्ये जाऊन त्यांनी कार्यकर्त्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत, संपर्क जनसंपर्क वाढलेला आहे. आणि विशेष बाब म्हणजेच या ठिकाणी जो शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे याकडे त्यांनी आपली उमेदवारी मागणी अर्ज भरलेला आहे, डिपॉझिट भरले आहे. त्याचबरोबर बुवासाहेब भुमरे यांनीही आपली उमेदवारी मागणी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर गिरवी गावचे सुपुत्र आणि सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक राजाभाऊ पाटोळे यांनीही आता रितसर पक्षाकडे उमेदवारी अर्ज मागणी केलेला आहे. त्यांनीही संपर्क मोहीम राबवलेली आहे, त्यांनीही या ठिकाणी मोर्चेबांधणी केलेली आहे. याचबरोबर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये बौद्ध समाजानेही समर संविधान समर्थन समितीच्या माध्यमातून जवळपास सर्व गावे अगदी नव्वद शंभर गावे या ठिकाणी पिंजून काढलेली आहेत. फलटण या ठिकाणी भव्य असा या ठिकाणी बौद्ध समाजाचा मेळावा झाला. या ठिकाणी सर्व जातीचे या ठिकाणी नेते मंडळी व्यासपीठावरती होती आणि त्यांच्याही माध्यमातून संपूर्ण तालुका या ठिकाणी पिंजून काढण्यात आलेला आहे. त्याचबरोबर होलार समाजाने होलार समाजाने फलटण या ठिकाणी बैठका घेतल्या आहेत अनेकदा. त्यांनी या ठिकाणी दोन उमेदवारांची नावही या ठिकाणी निश्चित केलेली आहेत. आप त्यांनीही आपल्या उमेदवारीसाठी या ठिकाणी शिक्कामोर्तब मागणी केलेली आहे. त्यांनी कसल्या परिस्थितीत आपल्याला उमेदवारी मिळावी या ठिकाणी आपण गेल्या अनेक वर्षांपासून उमेदवारीची मागणी करतोय, आपण एकनिष्ठ आहे, आपल्याला उमेदवारी मिळावी या दृष्टिकोनातून त्यांनी या ठिकाणी दोन उमेदवाराचीही या ठिकाणी घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर मातंग समाजाची एक महत्त्वाची बैठक मागच्या एक आठ दहा दिवसापूर्वी फलटण येथील कोळकी रेस्ट हाऊस या ठिकाणी झाली आणि आपल्याही समाजाला या ठिकाणी प्रतिनिधित्व करायला संधी मिळावी असंही त्यांनी या ठिकाणी आपल्या बैठकीच्या माध्यमातून या ठिकाणी मागणी केलेली आहे. या व्यतिरिक्त फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून अनेक जण इच्छुक आहेत. काही जण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजे गटाकडे इच्छुक आहेत. जर आपल्याला बाबांनी असेल किंवा त्याचबरोबर महाराजांनी आपल्याला उमेदवारी दिली तर आपण ताकदीनिशी लढणार असल्याचेही अनेक उमेदवार खाजगीमध्ये या ठिकाणी सांगतायत. भारतीय जनता पक्षाकडूनही अनेक जण इच्छुक आहेत, त्यांचीही मागणी आहे या ठिकाणी. तसेच या ठिकाणी शरदचंद्र पवार पक्षाकडूनही काही जण इच्छुक आहेत, त्यांचीही मागणी आहे. त्याचबरोबर जे दिगंबर आगवणे आहेत, ज्यांनी गेल्या वेळेस निवडणूक लढवली होती, त्यांच्याही माध्यमातून या ठिकाणी निवडणूक लढण्याचं या ठिकाणी सोशल माध्यमाच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून वारंवार या ठिकाणी पोस्टच्या माध्यमातून पाहण्यात येत आहे. अशा प्रकारे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आता गावभेटींना वेग आलेला आहे. इच्छुकांनी आपले गावभेट दौरे वाढवले आहेत. आता आगामी काळामध्ये यामधून कोणाला उमेदवारी मिळणार अ, कोण कोणत्या पक्षाकडून या ठिकाणी तिकीट घेणार आणि रिंगणात उतरणार हे जरी खरं पुढं पाहायला मिळणार असलं तरी आता इच्छुकांनी मात्र गावभेटी वाढवलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. आपणास काय वाटतं, कोणत्या पक्षाकडून कुणाला उमेदवारी मिळेल अ, ते आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.